पुण्यातून आहे. उजनी धरण 100% क्षमतेनं भरलेलं आहे. पुणे, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी हा दिलासा आहे. उजनी धरणामध्ये 117 टीएमसी पाणीसाठा झालाय. तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. उजनी धरण 100% क्षमतेनं भरलेलं आहे. पुणे, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे. उजनी धरणात सध्या 117 टीएमसी पाणीसाठा आहे आणि त्यामुळे तीनही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना म्हणजेच पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. देवा राखुंडे या संदर्भातली माहिती देत आहेत. देवा,
तृप्ती, खरं तर शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंददायी बातमी म्हणावी लागेल, कारण उजनी धरण पूर्ण क्षमतेने कधी भरेल याचे वेध खरं तर पावसाळा सुरू झाल्यापासूनच उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांनाच लागलेले असतात. आणि आज सकाळी 6 वाजताच्या प्राप्त आकडेवारीनुसार उजनी धरणात एकूण साठवण क्षमतेच्या 116.99 म्हणजे 117 टीएमसी इतका पाणीसाठा झालेला आहे. या उजनी धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता 123 टीएमसीची आहे. ज्यावेळी 117 टीएमसी पाणी या धरणामध्ये साठतं त्यावेळी हे उजनी धरण 100% क्षमतेनं भरलं जातं. आज उजनीत 116.99 टीएमसी पाणीसाठा झाला आहे, म्हणजेच उजनी धरण 100% क्षमतेनं भरलेलं आहे. या उजनी धरणावर पुणे जिल्ह्यातील लाखो हेक्टर शेती, सोलापूर शहराचा पाणी पुरवठा, यासोबत सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखाने देखील याच उजनीच्या पाण्यावर अवलंबून आहेत. शेती अवलंबून आहे. लहान मोठ्या शेकडो पाणी उपसा सिंचन योजना या पाण्यावरती अवलंबून आहेत उजनी धरणावरती. आणि विशेष म्हणजे नगर जिल्ह्यातील औद्योगिक वसाहत देखील या पाण्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे उजनी धरण पूर्ण क्षमतेने कधी भरणार याचे वेध खरं तर सर्वांनाच लागलेले असतात. आज उजनी धरण 100% झालेलं आहे. असं असलं तरी आणखीन 5 टीएमसी पाणी या उजनी धरणामध्ये मावू शकतं, कारण 117 प्लस 5 आपण जर पकडलं तर जेमतेम 122 22.5 टीएमसी पाणी प्रतिवर्षी उजनी धरणामध्ये धरलं जातं. आणि यापुढचा जो पावसाळ्याचा काळ आहे त्या काळामध्ये हे 5 टीएमसी पाणी जे आहे ते उजनी धरण व्यवस्थापन यामध्ये पकडेल. पण आजच्या घडीला खूप आनंददायी बातमी म्हणावं लागेल, उजनी धरण 100% क्षमतेनं भरलेलं आहे.
निश्चित
तृप्ती.
निश्चित शेतकऱ्यांसाठी हा अतिशय मोठा दिलासा आहे. धन्यवाद देवा संपूर्ण माहिती करता.